नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रिपेअरिंग Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेअंतर्गत कनिष्ठ अभियंता स्थापत्य श्रेणी क या संवर्गाकरता पदभरतीची जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात ही आजपासून म्हणजे 16 जानेवारीपासून झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 फेब्रुवारी अशी आहे. परीक्षेचे हॉल तिकीट सर्व काही परीक्षेच्या 7 दिवस अगोदर येणार आहेत आणि परीक्षा ही मित्रांनो यथावकाश घेतल्या जाईल असं सांगितलेलं आहे, ज्याची माहिती तुम्हाला आपण वेळोवेळी आपल्या टेलिग्राम ग्रुपमार्फत देत असतो. तर यानंतर जेवढी जागा आहेत म्हणजे एकूण 113 जागा आहेत, तर यांची प्रवर्गनिहाय डिवायडेशन कशा पद्धतीने आहे ते तुम्ही येथे पाहू शकता. त्यानंतर पहा मित्रांनो, जे कनिष्ठ अभियंता यासाठी लागणारी पात्रता तर पाहिली पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाचे स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पूर्णवेळ पदवी किंवा पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, एवढीच पात्रता या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर पहा, एज लिमिट पाहिलं तर मिनिमम 18 ते मॅक्झिमम 38, अमागासाठी मागासवर्गीयांसाठी 43 अशा पद्धतीने वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यानंतर बरीचशी अशी माहिती येथे दिलेली आहे जी की तुम्ही सविस्तररित्या पाहून घेऊ शकता. आपण सिलेबसकडे जाऊया. तर लक्षात घ्या, पेपर पॅटर्न अशा पद्धतीने आहे की पहा, मराठीसाठी 15 प्रश्न राहणार आहेत, इंग्रजीसाठी 15, सामान्यांसाठी 15 आणि बौद्धिक चाचणीसाठी 15 आणि अभियांत्रिकी विषयाशी संबंधित 40 प्रश्न अशा पद्धतीने एकूण 100 प्रश्न राहणार आहेत. म्हणजेच एकूण तांत्रिकीसाठी 40 प्रश्न आणि इतर विषयांसाठी 60 प्रश्न अशा पद्धतीने एकूण 100 प्रश्न आणि त्यासाठी 200 गुण अशा पद्धतीने राहणार आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या. आणि त्यासाठी 2 तासाचा कालावधी आहे. MCQ स्वरूपामध्ये आपली परीक्षा होणार आहे. अशा पद्धतीने यांनी पॅटर्नसुद्धा दिलेले आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही एलिजिबल होत असाल तर नक्कीच अप्लाय करा, एक चांगली सुवर्णसंधी तुम्हाला मिळत आहे. जर काही डाऊट प्रश्न असतील तर कमेंट करून विचारू शकता. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. PDF हवी असेल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला PDF सुद्धा मिळून जाईल. तर मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.